दोन ठाकरे बंधू एकत्र आल्याने काय होणार? तर ठाकरे हा ब्रँड आहे का? तर ठाकरे हा नाव हा ब्रँड आहेच. त्या ब्रँडचा बँड कोणी वाजवला? तर फडणवीस म्हणले आम्ही नाही वाजवला, प्रवीण दरेकर आणि प्रसाद लाड अशा आणि शशांकराव त्यांनी वाजवला. मराठी भाषेच्यासाठी एकत्र येणारे दोघं भाऊ असले तरी फडणवीस ऑलरेडी हिंदी भाषिकांचे नेते झालेलेच आहेत. युद्ध जे आहे ते थेट समोरासमोर युद्ध आहे आणि ते काँग्रेस आणि भारतीय जनता पक्षाचं राष्ट्रीय पातळीवरचं युद्ध, ते दोनच राष्ट्रीय पक्ष आहेत आजच्या घडीला असं वाटतं. आणि त्याच्यामध्ये राहुल गांधींनी निवडणूक आयोगाचे मुद्दे घेतले. त्याच्यामध्ये जसं आपण राज ठाकरेंचं राजकारण बघतो की राज ठाकरेंच्या राजकारणामध्ये धरसोड दिसते, त्याच पद्धतीने शरद पवारांचं बेभरवशाचं राजकारण आपण पाहिलं गेली साठ वर्ष. तर मी असं म्हणत नाही त्यांचे विरोधक कुठेतरी कुत्र्यासारखे भुंकतात वगैरे, बिलकुल नाही, पण त्यांची अवस्था तशी करण्यामध्ये मोदींच्या त्या कार्यशैलीचा प्रभाव आहे.
मंडळी नमस्कार. मंडळी, महाराष्ट्र मल्टीमीडिया कम्युनिकेशन्स अर्थात एम एम सी न्यूज नेटवर्कच्या वर्तमान या नवीन एपिसोडमध्ये मी मिलिंद लिमये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मंडळी, गेल्या आठवडाभरामध्ये विषय जे चर्चेचे आहेत त्याच विषयावरती आपण चर्चा करणार आहोत आणि अर्थातच ते विषय आहेत मुंबई महानगरपालिकेच्या निमित्तानं मुंबई भाजपाची झालेली एक सभा किंवा बैठक. या बैठकीमध्ये मुंबईचे नवीन अध्यक्ष जे आहेत अमित साटम यांनी केलेले जे वक्तव्य होतं, त्याच्यानंतर मुख्यमंत्री DevendraFadnavis यांनी ठाकरे ब्रँड बद्दल केलेलं वक्तव्य आहे. या दोन हे दोन विषय आहेत. त्याचबरोबर कालच राहुल गांधी यांनी निवडणूक आयोगावरती पुन्हा एकदा नव्याने हायड्रोजन बॉम्ब टाकण्याच्या अनुषंगाने जे काही वक्तव्य केले किंवा जे काही आरोप केलेले आहेत, या आरोपांमध्ये कितपत तथ्य आहे, त्याचं पुढे काय व्हायला पाहिजे, त्याचं पुढे काय होईल, हे हा एक विषय आहे. आणि त्याच्यानंतर मोदींची, NarendraModi जे भारताचे तिसऱ्यांदा पंतप्रधान झालेले आहेत, त्यांची पंच्याहत्तरी पूर्ण झाली आहे. वयाची पंच्याहत्तर पूर्ण होत असताना भाजपामध्ये जी एक पद्धत आहे पंच्याहत्तरीच्या नंतर रिटायर होण्याची किंवा निवृत्त होण्याची, ती मोदींच्या संदर्भामध्ये लागू होईल का, ती लागू होणार नाही, या संदर्भामध्ये चर्चा सुरू आहेत. अर्थात त्याला सध्या तरी विराम मिळालेला दिसतो आहे. मात्र मोदींची पंच्याहत्तरी झाली जी ती ज्या पद्धतीने साजरी झाली या विषयावरती चर्चा होणं आवश्यक आहे. आणि मोदी ज्या विचारधारेतून पुढे आलेले आहेत ती विचारधारा आहे अर्थातच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची, आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला देखील शंभर वर्ष पूर्ण होत आहेत. या सगळ्या विषयावरती आपण चर्चा करणार आहोत आणि त्यासाठी नेहमीप्रमाणे माझ्यासोबत आहेत वरिष्ठ पत्रकार शैलेंद्र परांजपे. शैलेंद्र नमस्कार.
नमस्कार.
शैलेंद्र, सुरुवात करूया आपण मुंबई महानगरपालिकेची जी निवडणूक आहे, कारण आता सर्वोच्च न्यायालयानं कुठल्याही परिस्थितीमध्ये जानेवारी सव्वीस म्हणजे जानेवारीच्या एंड पर्यंत, एकतीस जानेवारी सव्वीस पर्यंत राज्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका संपल्या पाहिजेत, पुन्हा मुदतवाढ मिळणार नाही अशा पद्धतीची एक वेळ मर्यादा घालून दिलेली आहे आणि ती पाळली जाईल असं सध्याच्या घडीला चित्र आहे. कारण त्या पद्धतीची सगळी जी प्रोसिजर आहे निवडणूक आयोगाची ती पूर्ण होताना आपल्याला दिसते आहे. प्रभाग रचना आहे, त्याच्यावरच्या हरकती सूचना आहेत, त्याच्यावरचं हिअरिंग आहे, हे सगळं होताना दिसतंय आपल्याला. आणि मग हे सगळं होत असताना अर्थातच डोळ्यासमोर जे आहे ती मुंबई महानगरपालिका आहे. कारण भाजपाला असू दे, शिवसेना उद्धव ठाकरे गटाला असू दे, या दोघांना देखील मुंबई महानगरपालिका ही अल्टिमेट आहे आत्ताच्या घडीला, अशीच परिस्थिती आहे. गेल्या वेळेला भाजपाने चौऱ्याऐंशी जागा जिंकल्या होत्या, उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने त्यावेळेच्या ब्याऐंशी जागा जिंकलेल्या होत्या. त्यामुळे दोन जागा जास्त येऊनही मुंबईमध्ये महा महापौर जो आहे तो शिवसेनेचा झाला होता, भाजपचा झाला नव्हता. त्यातला कारण अनेक आहेत. आत्ताच्या घडीला सगळं टार्गेट ते आहे. त्यासाठी मुंबईनी पुन्हा एकदा मराठीचा मुद्दा समोर आल्यानंतर अमित साटम यांना अध्यक्ष बनवलं, आशिष शेलार यांना बाजूला केलं, मराठीच माणूस एका बसला आणि त्यांनी जी काही लाईन घेतली त्या जी बैठक झाली या बैठकीमध्ये की मोहम्मद अली रोड जो आहे हा मोहम्मद अली रोड जो आहे हा मुंबईमध्ये ठिकठिकाणी होईल आणि मुंबईचा महापौर एखादा खानच होईल, अशा पद्धतीचं त्यांचं वक्तव्य आलं. आणि मग DevendraFadnavis यांचं वक्तव्य आलं, त्या विषयावरती आपण नंतर बोलूया. पण पहिलं जे वक्तव्य आहे ते अमित साटम यांचं आहे. याकडे तुम्ही कशा दृष्टीने पाहता?
मला असं वाटतंय की जसं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पेंडिंग आहेत, दोन हजार सतराला महापालिका निवडणुका झाल्या, त्यानंतर बावीसला त्या ड्यू होत्या, म्हणजे व्हायला हव्या होत्या, परंतु त्यावेळेला करोना स्थिती, मग त्यातनं ओबीसी आरक्षणाचा विषय, काही याचिका सर्वोच्च न्यायालयातल्या वगैरे अशी कारणं देत देत ती निवडणूक होऊ शकली नाही. हे सगळं झाल्यानंतर सुप्रीम कोर्टात याचिका ज्या होत्या त्याच्या निकालामध्ये सुप्रीम कोर्टाने मागच्या वेळी असं म्हटलं होतं की कुठल्याही भारतातल्या क्षेत्राला तिथे लोकनियुक्त प्रतिनिधी नाहीत, लोकशाहीने निवडून आलेले, आणि त्याची मुदत उलटून गेल्यानंतर दीर्घकाळ ते परत निवडणुकाच होत नाहीत, हे काही चांगलं लक्षण नाही लोकशाहीचं. त्यामुळे प्रशासक राज किंवा राज्य सरकारचं स्थानिक स्वराज्य संस्थांमधलं राज हे काही बरोबर नाही आणि त्यामुळे निवडणुका घ्या. तर कधी घ्या, तर पावसाळ्यापूर्वी घ्या, चार महिन्यात घ्या. चार महिन्यात घ्या म्हणजे तो नेमका पावसाळा आला होता त्या याचिकेच्या वेळेला. म्हणून अडचण अशी आहे, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आत्ताच म्हणजे नवरात्रात पाऊस दरवर्षी होतो हस्त नक्षत्राचा, आत्ता पण पाऊस चालू आहे. म्हणजे यंदा मे महिन्यात न भूतो न भविष्यती इतका पाऊस झाला, मुंबईत एका मेट्रो स्टेशनमध्ये पाणी घुसलं आणि आत्ता तो सप्टेंबर पर्यंत चालू आहे. म्हणजे आपण सप्टेंबरच्या मध्यात मध्याच्या पुढे आहोत, थोडेसे पंधरा वीस सप्टेंबरच्या मध्ये आहोत आणि त्यामुळे सप्टेंबर एंड पर्यंत पाऊस होतोय की ते चार महिने पावसाचे असतातच, जून जुलै ऑगस्ट सप्टेंबर, पण पंधरा मे पासून चालू आहे, पाचवा महिना पावसाचा चालू आहे. आणि जर त्या काळात इलेक्शन घेतली आणि अचानक धोधो पाऊस झाला एखाद्या गावात आणि दोन चार टक्के लोकांनी मतदानाला बाहेर पडले तर ते प्रातिनिधिक होईल का? तर होणार नाही लोकशाहीच्या दृष्टीने. म्हणून पावसाळ्यानंतर इलेक्शन घेण्यासाठी याचिका झाली होती आणि त्याच्यावर आता सुप्रीम कोर्टाने काय सांगितलंय, कुठल्याही परिस्थितीत एकतीस जानेवारीच्या आत सगळ्या निवडणुका संपल्या पाहिजेत.
आणि हे आता सगळ्यांच्या दृष्टीने म्हणजे सगळ्याच पक्षांना मान्य असेल, सगळ्या याचिकाकर्त्यांना मान्य असेल, कारण एकतीस जानेवारीच्या पूर्वी सगळ्या निवडणुका होतील. पण माझा स्वतःचा अंदाज असा आहे की कदाचित एक जानेवारीच्या पूर्वी सगळ्या होतील की काय असं मला वाटायला लागलंय. आणि त्याची काही कारणं राजकीय आहेत. तुम्ही जे म्हणाला ती जी बैठक भारतीय जनता पक्षाची मागच्या आठवड्यातली आहे ती त्या वरळीच्या डोममध्येच झाली जिथे दोन ठाकरेंचा मेळावा झाला. आणि ती बैठक नव्हती, तो त्यांचा विजय संकल्प मेळावा होता. म्हणजे काय, तर स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आम्ही विजयाचा संकल्प करतोय त्यासाठीचा मेळावा. मग तो कोणाचा होता, तर मुंबई शाखेचा भाजपचा होता. आता नेमकं मोदींच्या वाढदिवसाच्या अनुषंगाने अनेक कार्यक्रम देशभर होत आहेत, त्याच्यामध्ये हा मेळावा झाला आणि त्याला ती बॅकग्राऊंड होतीच मोदींच्या वाढदिवसाची. आणि ते करताना अमित साटमांनी, की जे आता मुंबईचे नवनियुक्त अध्यक्ष आहेत मुंबई भाजपचे, त्यामुळे त्यांच्यावर जबाबदारी आहे मुंबईच्या महापालिकेची. आपण एक लक्षात घेतलं पाहिजे, आपल्या ऑडियन्सला हे सांगायला पाहिजे की महाराष्ट्रामध्ये जितक्या महापालिका आहेत त्याच्यातलं जवळपास वीस टक्के म्हणजे एक पंचमांश म्हणजे आठ महापालिका या मुंबईमध्ये आहेत. एकूण मुंबई शहर जिल्हा जो आहे त्याच्यात एकूण मुंबईचं क्षेत्र इतकं मोठं आहे, आर्थिक राजधानी आहे देशाची, आठ महापालिका आहेत. बरं, महाराष्ट्रात काही चाळीस पालिका नाही आहेत, पस्तीस चौतीस अशा आहेत, छत्तीस.
छत्तीसच आहे
त्यामुळे त्याच्या एक पंचमांश म्हणजे वीस टक्के, वीस ते पंचवीस टक्के महापालिका या मुंबईत आहेत, म्हणून त्याला महत्व आहे. त्यातही मुंबई महापालिका ही जवळपास आशियातली सगळ्यात श्रीमंत, काही राज्यांच्या बजेटपेक्षा जास्ती बजेट असलेली, म्हणजे एक लाख कोटीचं बजेट, ऐंशी हजार कोटीचं बजेट, एक लाख कोटीच्या ठेवी, इतकी संपन्न महापालिका असल्यामुळे आणि त्याच्यावर वर्षानुवर्ष शिवसेनेची सत्ता असल्यामुळे भारतीय जनता पक्षाला कुठल्याही परिस्थितीत ती जिंकायची आहे. ही झाली राजकीय पार्श्वभूमी. अमित साटम जे मुंबईचे अध्यक्ष ते नवनियुक्त आहेत आणि फडणवीसांच्या समोर भाषण करताना आपण कसे आता छान काम करणार होते त्यांना दाखवायला पाहिजे. त्यांच्या भाषणाचा पूर्ण फोकस काय होता, तर मुंबईमध्ये सगळीकडे मोहम्मद अली रोड होतील, म्हणजे काय तर मुस्लिम बहुल भाग होतील सगळीकडे आणि त्यातनं धोका हिंदुत्वाला, मराठी माणसाला, हे त्यांना सांगायचंय. त्यामुळे ते त्यांनी केलं. तर एक प्रकारे विधानसभेच्या वेळेला जे लाडकी बहीण योजनेच्या जोडीला कटेंगे बटेंगेचा नारा होता, बटेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ है, तोच नारा वेगळ्या प्रकारे अमित साटम देऊ इच्छितात मुंबईमध्ये आणि थोडक्यात धार्मिक आधारावर ध्रुवीकरण करू इच्छितात. म्हणजे भारतीय जनता पक्षाचं मुंबईच्या निवडणुकीपुरतं जे धोरण असणार आहे ते बटेंगे कटेंगेचं असेल असं आत्ता आपण समजायला हरकत नाही. म्हणजे त्याच्या जोडीला जरांगे पाटलांचं आंदोलन ते स्टेज मॅनेज्ड होतं का, फडणवीस, अजित पवार आणि एकनाथ शिंदेनीच ते घडवलं होतं का, त्याच्यात फायदा होईल का, मग मराठा समाज त्या डिवायडेड राहील का राज्यभर, हे अनेक प्रश्न आहेत. पण मुंबईपुरतं बटेंगे कटेंगेचा नारा असेल त्याची दिशा अमित साटम यांनी निश्चित केली. आपण जे म्हणतो ना रणशिंग फुंकलं, तसं sounding the bugle for B M C election, त्याच्यामध्ये अमित साटमांनी ते रणशिंग फुंकून सांगितलं शहर अध्यक्ष म्हणून, भाजपचा इथला अध्यक्ष म्हणून, की आमची लाईन ही बटेंगे कटेंगेची असणार आहे. इतकं स्वच्छ आहे.
निश्चितपणे निश्चितपणे म्हणजे एका बाजूला मराठीचा मुद्दा आणि दुसऱ्या बाजूला बटेंगे कटेंगे अशा पद्धतीचा विषय असेल. पण हा जो मराठीचा मुद्दा ज्यांनी एकत्र आणला किंवा ज्यांनी एकत्र करण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यावरती ही निवडणूक लढवायची त्यांची तयारी झालेली दिसते आहे, अशा ठाकरे बंधूंच्या करता ठाकरे बन ठाकरे हा ब्रँड आता शिल्लकच नाही, बाळासाहेब ठाकरे एकमेव ब्रँड होते, त्यामुळे आता ठाकरे ब्रँड शिल्लक नाही, जो आहे तो आम्ही त्यांचा बँड कधीच वाजवलेला आहे, अशा पद्धतीचं वक्तव्य मुख्यमंत्री DevendraFadnavis यांनी भाजपाचे सर्वोच्च नेते म्हणून महाराष्ट्रातले त्या विजय संकल्प मेळाव्यामध्ये केलेलं आहे. याच्याकडे आपण कसं पाहूया?
हे बघा, फडणवीसांचं जे विधान आहे ना ते असं आहे की दोन ठाकरे बंधू एकत्र आल्याने काय होणार? तर त्यांनी दोन ठाकरे बोलले का लोक एकत्र येतात वगैरे असेल आणि ब्रँड ब्रँड म्हणतात, त्या ब्रँडचा बँड कोणी वाजवला? तर फडणवीस म्हणले आम्ही नाही वाजवला, प्रवीण दरेकर आणि प्रसाद लाड अशा आणि शशांकराव त्यांनी वाजवला. म्हणजे माझी गरजच नाहीये इथपर्यंत, म्हणजे मी कुठेतरी आणखीन मोठा आहे. म्हणजे थोडक्यात ते दोन्ही ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याला क्षुल्लक समजतायत अशी परिस्थिती आहे. आणि त्याचं कारण असं आहे की बेस्टच्या निवडणुकीत, बेस्टच्या एका पदस्थ संस्थेच्या निवडणुकीत, सहकारी बॉडीच्या निवडणुकीमध्ये त्याच्यामध्ये ठाकरे बंधूंनी ब्रँडचं राजकारण केलं. आम्ही म्हणत होतो ही खालची इलेक्शन आहे, यात इन्व्हॉल्व्ह होऊ नका, तरी त्यांनी ते केलं आणि ते तोंडावर आपटले, हे फडणवीस सांगतात. काही अंशी ते खरं देखील आहे. आता प्रश्न असा आहे की ठाकरे हा ब्रँड आहे का? तर ठाकरे हा नाव हा ब्रँड आहेच. म्हणजे बाळासाहेब ठाकरे ब्रँड होते आणि हे दोघं ब्रँड नाहीत असं नाही, हे दोघे ब्रँड आहेत. उद्धव ठाकरे तर अडीच वर्ष मुख्यमंत्री होते, राज ठाकरेंची ताकद आहे का? आहे. विशेषतः विरोधी पक्षासाठीचं भाषण करताना त्यांची ताकद जास्तीच धारदार असते, त्यामुळे त्यांना असं एकदम इग्नोर करून चालणार नाही. पण फडणवीसांना ते करणं भाग आहे राजनेता म्हणून. म्हणजे अमित साटमांची लाईन जी बटेंगे कटेंगे मुंबईत असणार आहे, त्याच वेळेला मराठी भाषेच्यासाठी एकत्र येणारे दोघं भाऊ असले तरी फडणवीस ऑलरेडी हिंदी भाषिकांचे नेते झालेलेच आहेत. त्या हिंदी भाषेच्या जी आर नंतर म्हणजे उत्तर भारतीयांचे नेते, बिहारी लोकांचे नेते, गुजराती मारवाडी मतदारांचे नेते आणि त्याबरोबर मराठी माणसं जी आहेत त्याच्यात मरा ठाकरे हा ब्रँड कसा वीक आहे दोघं एकत्र आले तरी, हे सांगून त्यांना मराठी माणसं आपल्याकडे वळवायची, तितकं साधं राजकारण आहे. आणि त्यासाठी त्या दोघांना यांची काहीच किंमत नाही असा अटॅक त्यांच्याकडनं केला जाईल असं मला दिसतं.
बरोबर आहे. महाराष्ट्रामध्ये जशा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत किंवा त्या कधी होतील आता, कारण ते जानेवारी त्या पूर्ण होतील, बरोबर आहे.
या तीन महिन्यात सगळं होतील असं मला वाटतं.
त्याचबरोबर ज्या निवडणुका होऊन गेल्या त्या देश पातळीवरच्या झाल्या, राज्य पातळीवरच्या झाल्या, त्याच्यावरती राहुल गांधी पुन्हा एकदा नव्याने भाष्य करताना दिसत आहेत, आरोप करताना दिसत आहेत. पहिल्यांदा त्यांनी आरोप केला त्यावेळेला त्यांनी अणुबॉम्ब टाकला असं त्यांनी म्हटलेलं आहे. पुढच्या वेळेला मी हायड्रोजन बॉम्ब टाकणार आहे असं त्यांनी म्हटलं आणि हायड्रोजन बॉम्ब टाकताना त्यांनी दुसरी पत्रकार परिषद कालच घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी जे काय आरोप केले आहेत हे आरोप तसे काय म्हणजे माझ्या दृष्टीने तसे काय ते फार नवीन आरोप केले अशातला काय भाग नाही. हायड्रोजन बॉम्ब होता नाही होता त्याच्यावरती टीका होईल, टिप्पणी होईल, काँग्रेसवाले त्याला हायड्रोजन बॉम्ब म्हणतील, राहुल गांधी स्वतः त्याला हायड्रोजन बॉम्ब म्हणतील, किंबहुना राहुल गांधी असं म्हणाले की अजून राहुल हा हायड्रोजन बॉम्ब नाहीच आहे, आणखी अजून यायचा आहे म्हणून, का होऊ दे, म्हणजे तो त्याला काय काय नाव ठेवायचा हा वेगळा भाग झाला. परंतु त्यांनी जे आरोप केलेले आहेत हे गंभीर आहेत. निवडणूक आयोगावरती ती ज्यांची जी कार्यपद्धती आहे ही कार्यपद्धती या निमित्ताने प्रश्नचिन्हांकित होते आहे, हे पण तेवढंच सत्य आहे. आणि आपण गेली अनेक वर्ष जर पाहिलं, वर्षानुवर्ष ज्या निवडणुका होतात त्यावेळेला मतदार यादीतले घोळ हे कायमस्वरूपी असतात आणि असतातच. त्यामुळे राहुल गांधींनी काय नव्या म्हणजे आरोप केलेले आहेत हे काय नवीन आरोप आहे अशा असं वाटतं का? एक गोष्ट. दुसरी महत्वाची गोष्ट, जितक्या पद्धतीने राहुल गांधी यांनी आरोप केलेले आहेत त्याप्रमाणे निवडणूक आयोगाची प्रतिमा मलिन होऊ शकेल का? आणि तिसरी महत्वाची गोष्ट, शेवटी प्रतिमा मलिन करणं हेच राजकीय नेत्याचं काम असतं. म्हणजे जो सत्तेत असतो त्याची प्रतिमा मलिन करणं हेच त्याचं काम असतं आणि जितकी प्रतिमा ती मलिन होईल तितकी आपल्याला सत्तेत येण्याकरता वाट सोपी होते, अशा पद्धतीची जी पद्धत असते. त्यामुळे एकीकडे निवडणूक आयोगावरती टीका करताना पर्यायाने ती पद्धत भाजपाला लागू झालेली आणि भाजपाने त्याचा फायदा करून घेतलेला आहे असं सांगण्यामुळे एकी पहिल्यांदा निवडणूक आयोग आणि दुसऱ्यांदा भाजपा यांची प्रतिमा तितकी मलिन होईल का, आणि झाली तर त्याचा फायदा राहुल गांधी यांना कितपत होईल?
मला असं वाटतं की जसं युद्ध जे आहे ते थेट समोरासमोर युद्ध आहे आणि ते काँग्रेस आणि भारतीय जनता पक्षाचं राष्ट्रीय पातळीवरचं युद्ध, ते दोनच राष्ट्रीय पक्ष आहेत आजच्या घडीला असं वाटतं. आणि त्याच्यामध्ये राहुल गांधींनी निवडणूक आयोगाचे मुद्दे घेतले, त्याच्यामध्ये जसं आपण राज ठाकरेंचं राजकारण बघतो की राज ठाकरेंच्या राजकारणामध्ये धरसोड दिसते. एकदा मोदींना बिनशर्ट पाठिंबा, एकदा त्यांच्या विरोधात भाषणं, एकदा नांदेडमध्ये जाऊन अशोक चव्हाणांसाठी भाषण, मग कधीतरी कुठेतरी लावरे तो व्हिडिओ. तर हे जे सगळं आहे त्याच्यामध्ये राजकीय जीवनातलं सातत्य दिसत नाही, सतत भूमिका बदलत्या दिसल्या, त्यामुळे त्यांच्याबद्दल अशी गॅरंटी वाटत नाही आता हे नक्की काय करतील. त्याच पद्धतीने शरद पवारांचं बेभरवशाचं राजकारण आपण पाहिलं गेली साठ वर्ष. ते मधनंच ट्विट करून बाहेरनं पाठिंबा देतात भारतीय जनता पक्षाला, मग नंतर म्हणतात आता त्यांनी पाठिंबा गृहीत धरू नये, मग म्हणतात निवडणुका परवडत नाहीत राज्याला आता म्हणून आम्ही पाठिंबा दिला, मग या परिस्थितीमध्ये दिला त्या परिस्थितीमध्ये वगैरे. ही जी आहे धरसोड, कुठेतरी सैद्धांतिक पातळीवर विसंगत भूमिका घेणं, आणि ते आता सगळ्या पक्षांचं झालंय. म्हणजे ज्यांच्यावर आरोप केले भ्रष्टाचाराचे ते अजित पवारांना भारतीय जनता पक्षाने पण बरोबर घेतलंय. त्याच्यानंतर त्यांनीही पक्ष फोडलेत की आधी ते मान्य करत नव्हते, शिवसेना भाजप, शिवसेना आणि एनसीपी आम्ही फोडले, आता मान्य करू लागले, आम्ही फोडली. की शरद पवारांनी पक्ष फोडले, यांनीही फोडले, त्यामुळे सगळे पक्ष त्या पातळीवर आले. पण राहुल गांधींनी जो मुद्दा घेतलाय निवडणूक आयोगाच्या संदर्भातला की मतांची चोरी, आता ताज्या प्रेस कॉन्फरन्समध्ये त्यांनी दोन आरोप केलेत, त्याच्यामध्ये महाराष्ट्रातल्या एका मतदारसंघातला आणि दुसऱ्या एका मतदारसंघातल्या अन्य राज्यातल्या सहा हजार मतांच्या बद्दल ती डिलीट केली गेली असं आहे. निवडणूक आयोग म्हणतो कुठल्याही एका व्यक्तीला असं डिलीट करता येत नाही, त्या माणसाला आम्ही बोलवतो, पडताळणी करतो आणि मग डिलीट करतो. जे काही असेल ते असेल. त्याच्यामध्ये समजा असं काही आढळलं की निवडणूक आयोगाच्या कामामध्ये आणखी सुधारणा व्हायची गरज आहे, तर ती एक स्वायत्त संस्था आणि त्याच्यामध्ये सुधारणा होत राहील. त्यांना स्वतःचा असा स्टाफ नाही डेडिकेटेड, त्यामुळे ते राज्यांच्या यंत्रणाच वापरतात निवडणूक कंडक्ट करण्यासाठी. त्यामुळे निवडणूक आयोगाची प्रतिमा मलिन झाली तर केंद्र सरकार सगळं भ्रष्टाचारी चाललंय का किंवा वाईट चाललंय असं लोकांना वाटेल का? हे सगळं शेवटी लोकांना कन्व्हिन्स करण्याचा विषय आहे राजकारणात. त्यामुळे परसेप्शनची पण लढाई असते. तसं निवडणूक आयोग किंवा सर्वोच्च न्यायालय किंवा अन्य सगळ्या यंत्रणा भारतीय जनता पक्ष आपल्यासाठी वापरतोय का, तर तशा प्रकारचं इम्प्रेशन व्हायला लागतंय कुठेतरी, हे बरोबर आहे. पण मूळ लढाई ती आहे का?
म्हणजे यंत्रणांच्या मार्फतच त्यांनी सत्ता मिळवली का लोकांच्या मनामध्ये काँग्रेसचं स्थान राहिलं नाही याचा विचार राहुल गांधींनी करण्याची गरज आहे. म्हणजे आजही सगळ्या सर्व्हेमध्ये मोदी पन्नास टक्क्यापेक्षा जास्त लोक पॉप्युलर असल्याचं सांगत असले तर त्याच्याकडे त्यांनी लक्ष द्यायला पाहिजे. आणि राहुल गांधींची प्रतिमा सुधारली आहे गेल्या काही काळात, आधीपेक्षा आता त्यांची प्रतिमा सुधारली आहे, ते विरोधी पक्ष नेते आहेत, त्यामुळे आता त्यांनी अधिक जबाबदारीने आणि कोर पॉलिटिकल मुद्दे घ्यायला पाहिजेत असं मला वाटतं. निवडणूक आयोगाच्या संदर्भातला जो मुद्दा आहे की सहा हजार मतं डिलीट झाली, तर माझं नाव डिलीट झालंय का नाही का मतदार यादीत आहे ते त्या त्या नागरिकाची जबाबदारी आहे बघण्याची प्रत्येक निवडणुकीच्या आधी. त्याच्या आधी सूचना येतात, परिपत्रकं निघतात, निवडणूक आयोग दहा वेळा अनाऊन्स करतो की तुमची नावं यादीत आहेत का नाही खात्री करा. माझ्या माहितीमध्ये एक दोन पत्रकारांची नावं वगळली गेली, कारण काय ते लिथार्जिक राहिलं. आपल्या सगळ्यांचं कर्तव्य, माझं नाव आहे की नाही, उद्या आपलं जर वगळलं गेलं तर आपण तक्रार करण्यापेक्षा नागरिक म्हणून आपलं कर्तव्य बजावलं पाहिजे की निवडणुकीच्या आधी आपलं नाव आहे का नाही यादीत हे एन्श्युअर करायला पाहिजे. बरं ते ऑनलाईन होतं, सगळ्या पद्धतीने होतं, तुम्ही लेटेस्ट जाऊन ते तपासलं तर आहे की नाही तर कळू शकेल. मला असं वाटतं की निवडणूक आयोगाच्या आरोपामुळे जरी निवडणूक आयोगाच्या बद्दल काही शंका निर्माण झाल्या तरी त्या मोदी सरकारबद्दल आणि मोदींच्या हेतूविषयी लोकांच्या मनात होताना दिसत नाही आणि त्यामुळे त्याला राजकीय यश मोठं मिळत नाही राहुल गांधींना असं मला वाटतं. आणि त्यांनी जर कोर इश्यू असतील की जे महागाई सारखे आहेत, अनएम्प्लॉयमेंट सारखे आहेत, राज्याच्या देशाच्या परराष्ट्र धोरणापासून अनेक विषयांवर आहेत, त्याच्यानंतर युक्रेन सारखा विषय असेल, ट्रम्पचे निर्बंध असतील, तर यासारखे त्यांनी राजकीय कोर राजकीय विषय घेतले तर अधिक फायदा होईल असं मला वाटतं.
निश्चितपणे तुम्ही आता जसं म्हटलं त्याप्रमाणे मोदींना त्यांना टक्कर द्यायची आहे, ते विरोधी पक्ष नेते आहेत, अधिक गांभीर्याने विषय घ्यायला हवा. आता आपण हो म्हणजे विषय कोर विषय घ्यायला हवेत, पण त्यांची टक्कर मोदींशी आहे नाही का.
गांभीर्याने म्हणण्यापेक्षा पॉलिटिकल विषय घ्यायला हा होय.
तर आताच्या घडीला आपण हे पाहिलं की <clears throat> हे सगळं चालू असताना दुसरीकडे मोदी एका वेगळ्या विषयावरती राजकारण करताना आपल्याला दिसतात. छोट्या विषयामध्ये ते फारसं लक्ष घालत नाहीत आणि एका वेगळ्या लेवलचं ते राजकारण करताना दिसतात. आपण ते जागतिक पातळीवरचं असू दे किंवा राष्ट्रीय पातळीवरचं असू दे, त्यांनी वयाची पंच्याहत्तरी पूर्ण केलेली आहे. भाजपमध्ये मोदींचं राज्य, म्हणजे मोदींचं जेव्हा एरा सुरू झाला, आपण ज्याला म्हणूया आपण की मोदींचा जो प्रभाव सुरू झाला <clears throat> त्यानंतर लालकृष्ण आडवाणी, मुरली मनोहर जोशी, सुमित्रा महाजन असे अनेक नेते वयाची पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाले, आता ते ज्येष्ठ झालेले आहेत, त्यांनी आता मार्गदर्शकाच्या भूमिकेत जावं अशा पद्धतीची भाषा केली गेली आणि त्यांना मार्गदर्शकाच्या भूमिकेत नेण्यात आलं. त्यांना जबरदस्तीने नेण्यात आलं की ते स्वतःहून गेले, याच्यावरती वादविवाद होत झालेले आहेत, ते होत राहतील. मात्र आता मोदी स्वतः पंच्याहत्तर वर्षाचे पूर्ण झालेले आहेत, ते रिटायर होतील का अशा पद्धतीची चर्चा सुरू असतानाच ते ज्या विचारधारेतून आले त्या विचारधारेच्या प्रमुखांनी म्हणजे संघ संघाचे जे संघ सरसंघचालक जे आहेत मोहन भागवत यांनी म्हटलं आहे की पंच्याहत्तराव्या वर्षी रिटायर होण्याची काही अजिबात आवश्यकता नाही, मी सुद्धा रिटायर होणार नाहीये, मोदींनी व्हायचा काही संबंधच येत नाही.
सरसंघचालक.
असं जेव्हा त्यांनी म्हटलं त्यावेळेला मोदींचा जो पंच्याहत्तरावा वाढदिवस आहे तो अधिक जोमाने आणि अधिक वेगळ्या पद्धतीने साजरा करण्यात आला. तर हे जे काय सगळं राजकारण आहे, म्हणजे मोदींनी पंच्याहत्तरी नंतर रिटायर होण्याची चर्चा सुरू असतानाच संघ सरसंघचालकांनी अशा पद्धतीचं विधान करणं, मग मोदींचं हे होणं, या सगळ्याकडे आपण कशा पद्धतीने पाहूया किंवा लोकांनी कशा पद्धतीने पाहावं?
बघा, मोदींचा पंच्याहत्तरावा वाढदिवस साजरा झाला, फार त्याच्यावर अजय अतुल यांनी पण गाणं केलं आणि कैलाश खेरांचं गाणं आलं, बरं काय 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 सोशल मीडियावर आलं. पण मला असं वाटतं त्यातलं महत्वाचं हे की जे RashtriyaSwayamsevakSangh ही जी विचारधारा आहे ती एकोणीसशे पंचवीस ला स्थापन झाली, हेडगेवारांनी स्थापन केलं, मग गोळवलकर होते वगैरे, त्या सगळ्यामधनं कुठेतरी आज शंभर वर्ष होताना संघ राजकारणात इन्व्हॉल्व्ह व्हायला लागलाय का? तर तो व्हायला लागलाय. पूर्वी होत नसे इतका, तो आता मोठ्या प्रमाणात होतोय असं दिसतंय. म्हणजे संघाचा सहभाग किंवा रिलक्टन्स, म्हणजे भारतीय जनता पक्षाला त्यांची जागा दाखवण्यासाठी रिलक्टन्स काही ठिकाणी, काही ठिकाणी आपलं स्थान दाखवायला की आम्ही आलो तर काय होतं बघा, हे त्यांनी काही निवडणुकात प्रयोग म्हणून केलंय. ते मोदींनाही माहिती आहे, मोहन भागवतांनाही माहिती आहे. मोहन भागवतांनी शंभर वर्ष होताना जे मागच्या महिन्यात ऑगस्ट एंडला भाषण केलं त्याच्यामध्ये ते असं म्हणाले की मी काही रिटायर होत नाहीये स्वतः आणि मी कोणाला रिटायर हो असं सांगणार नाही. हे त्यांनी देशाच्या सर्व लोकांच्या मनात जो प्रश्न आहे मोदी रिटायर होणार का, त्याचं एक प्रकारे उत्तर दिलं.
आणि ते संघ सांगणार का आणि ह्याचं हे संघ सांगणार का त्यांना?
नाही, संघच सांगणार, कारण संघानेच ब्रँड केलेला आहे मोदी हा तयार. आणि जरी लोकांना माहीत असलं नसलं तरी ब्रँड मोदी हा संघाने तयार केलाय आणि मोदींना हे पूर्ण माहिती आहे आणि संघाला माहिती आहे. लोकांना माहीत असलं नसलं त्यांनी फरक पडत नाही. ज्या दिवशी संघ म्हणेल पाय उतारवा त्यांना व्हायला लागेल, अशी माझी धारणा आहे. मला जे काही समजतंय राजकारण आणि समाजकारण अभ्यास करतोय पत्रकार म्हणून त्याच्यातनं, त्यामुळे संघाने जर त्यांना पाय उतार करायचं ठरवलं तर पाय उतार व्हावं लागेल मोदींना. पण आत्ताच्या घडीला संघालाही आपण जे नेहमी निवडणुकीच्या राजकारणामध्ये there is no alternative, TINA, there is no alternative, TINA factor, तसा मोदींना आता पर्याय नाहीये कुठलाही, भारतीय जनता पक्षाकडे सुद्धा आणि संघाकडे सुद्धा. म्हणजे त्यांची जागा घेऊ शकतील अशा नेत्यांची संभाव्य नावं जी बातम्यांमधनं येतात त्याच्यात योगी आदित्यनाथ असतील, उद्या गडकरी असतील, अमित शहा असतील, आणखीन काही काळाने फडणवीस समजा विचार केला तर ह्या सगळ्या नेत्यांच्या मध्ये आज ही क्षमता आहे का की मोदी ज्या प्रकारे देश चालवत आहेत तसा ते चालवू शकतील?
DevendraFadnavis असतील,
तर आज ती क्षमता दिसत नाही कोणामध्येही. त्यामुळे अनेक नावं फ्लोट केली जातात माध्यमांमधनं, इंटेलेक्च्युअल्स कडनं.
ही तपासणी केली म्हणजे लिटमस टेस्ट असू शकेल किंवा टेस्ट टेस्टिंगचे पण प्रकार असतील काही.
असेल असेल पण मला असं वाटत नाही की यातले कुणीही मोदींची जागा आज मी तिला घेऊ शकतील आणि तसंच संघाला वाटत असावं. म्हणूनच मोहन भागवत म्हणालेले आहेत मी रिटायर होणार नाही आणि कोणाला रिटायर हो असं सांगणार नाही, याचा अर्थच मोदी काही काळ राहतील. त्यामुळे मोदींची जी कार्यशैली आहे की त्यांनी काय केलं, तर ते कुठेही खालच्या राजकारणामध्ये फारसे इन्व्हॉल्व्ह होताना दिसत नाही. आणि आता त्यांनी त्यांचं स्टेचर वाढवलंय का, तर ते स्टेट्समॅनच्या लेव्हलला जायला लागलेत असं वाटायला लागले. कारण असं की डोनाल्ड ट्रम्प सारख्या माणसाने निर्बंध लादले, एकदा नाही दोनदा लादले, त्यांनी फार रिॲक्शनच दिली नाही. परराष्ट्र मंत्रालयाकडनं दिली गेली, प्रवक्त्याकडनं, मग परराष्ट्र मंत्र्यांकडनं, अर्थमंत्र्यांकडनं, पण मोदी सगळ्यात शेवटी थोडंसं बोलतात. म्हणजे ट्रम्प यांनी निर्बंध रिलॅक्स करण्याची जेव्हा घोषणा केली त्याच्यावर बोलू म्हणले तेव्हा त्यांनी स्वागत केलं, तोपर्यंत त्यांनी फारशी रिॲक्शनही दिली नव्हती. म्हणजे हाथी चले बाजार आणि कुत्ते भोके हजार अशी एक म्हण आहे, हाथी चलत है अपनी चाल अशी पण एक म्हण आहे. तर मी असं म्हणत नाही त्यांचे विरोधक कुठेतरी कुत्र्यासारखे भुंकतात वगैरे, बिलकुल नाही, पण त्यांची अवस्था तशी करण्यामध्ये मोदींच्या त्या कार्यशैलीचा प्रभाव आहे. म्हणजे काय, तर ते अजिबात आरोपांकडे, निगेटिव्ह टीकेकडे लक्ष देत नाहीत आणि सोळा सोळा तास काम करतात. आणि ते काम करतात म्हणजे काय, राहुल गांधी पण करतात, पण राहुल गांधी पार्ट टाइम पॉलिटिक्स करतात का अशी एक शंका यायची. आज आता सीआयएसएफने जे पत्र लिहिलंय ते परवानगी न घेता चार देशांमध्ये जाऊन आले वगैरे, त्यांनी एक शंका निर्माण होते. आपलं वागणं पारदर्शक ठेवलं, मी देशाच्या समोर आहे, जनतेच्या बरोबर आहे सतत. मोदी नुसते बोलत नाही चौदा सालापासून एकशे चाळीस कोटी देशवासियांच्या वतीने पुरस्कार घेतो, जे काही करतो ते त्यांच्यासाठी करतो असं म्हणत. म्हणजे भर जरी कोट घातला पन्नास कोटीचा तरी त्याचा लिलाव करून ते पैसे परत जनधन योजनेत येतात किंवा डीबीटी मध्ये येतात असं लोकांना वाटतंय. म्हणजे माझं म्हणणं नाहीये, हे लोकांना वाटतंय तोपर्यंत त्यांना माहिती नाही. लोकांच्या मनात उतरले तर भले भले राजे गेले तसे तेही जातील. <coughs> तीच गोष्ट संघाच्या बाबतीत शंभर वर्ष झाली.
मी त्याच मुद्द्याकडे येणार होतो की संघ शेवटी जाता जाता आपण संघाला पण शंभर वर्ष पूर्ण होत आहेत. तुम्ही म्हणालात की संघ हळूहळू राजकारणाकडे सरकताना दिसतो आहे आपल्याला, त्यांची थोडीशी भूमिका बदलताना दिसते आहे.
होय.
शंभर वर्षानंतर म्हणजे आता शंभर वर्ष तर पूर्ण होती, त्याच्यानंतर संघाची काही भूमिका बदलताना आपल्याला दिसते किंवा ती आणखी बदलेल असं वाटतं का?
नाही, संघ हा राजकारणामध्ये पूर्वी समाविष्ट नव्हता. म्हणजे एक कल्चरल ऑर्गनायझेशन, एनजीओ सारखे ऑर्गनायझेशन, म्हणजे ते त्यांची वर्गणी नाही, काय नाही काय नाही, गुरुदक्षिणेच्या पैशावर चालतात वगैरे वगैरे. परंतु आता करोना काळात केलेलं काम असेल किंवा त्यांच्या ज्या सेवाभावी संस्था आहेत सगळ्या, त्यांच्याबद्दलचं मार्केटिंग जे आहे ते अग्रेसिव्हली होताना दिसतंय. म्हणजे करोना काळात संघाच्या संस्थांकडनं केलेलं काम त्याच्या सोशल मीडिया, व्हॉट्सअप याच्यातनं व्यवस्थित प्रसिद्धी केली गेली, कसा कॅम्प काढला, त्याचे व्हिडिओ आले, धारावीमध्ये संघाने कसं काम केलं याचा तर बरखा त्यांचा व्हिडिओ व्हायरल झाला अनेक ठिकाणी सगळीकडे.
आता आता ते पुराचे झाले, उत्तराखंडात झाले, हिमाचलमध्ये, पंजाबमध्ये झाले.
तर त्या सगळ्या कामाचं म्हणजे बरखा दत्त किंवा एनडीटीव्ही हे तसे विरोधी होते भारतीय जनता पक्षाच्या, बरखा दत्त त्यांचा व्हिडिओ व्हायरल केला गेला होता त्यावेळेला संघाच्या कामाचं कौतुक करणारा. याचा अर्थ काय, आणि व्हायरल करण्यात हे लोक पटायचे कारण त्यांच्याकडे यंत्रणा आहे. म्हणजे जसं त्यांच्या काहीतरी त्या पंच्याऐंशी हजार शाखा आणि का पंच्याऐंशी हजार शाखा आणि पासष्ट लाख स्वयंसेवक वगैरे आहेत, तर त्यांच्या व्हॉट्सअप ग्रुप आणि याच्यात तर त्यांच्या बाजूची बातमी असेल तर पटकन व्हायरल होताना दिसते, विरोधी असले तर ट्रोल होताना दिसते. मध्यंतरी एनसीपीची ट्रोल आर्मी खूप स्ट्रॉंग होती अजितदादा फुटेपर्यंत त्यांच्या पक्षातनं. तर तसं सोशल मीडियाचा वापर, टेक्नॉलॉजीचा वापर करण्यात भाजप पहिला होता, वाकबगार आहे, संघही आहे. पण आता शंभर वर्षाचे होताना संघ निवडणुकीत उतरतोय आणि जसं मोदींना आता दोनशे चाळीस जागा आल्या आणि मागच्या वेळेला तीनशे पेक्षा जास्ती जागा आल्या होत्या, पहिल्या वेळेला दोनशे ब्याऐंशी आल्या होत्या, चौदा एकोणीस आणि चोवीस हा प्रवास आहे. म्हणजे कुठेतरी भाजप उतरणे लागलाय आणि त्यांना संघ लोकसभेच्या निवडणुकीत जरी संविधानाचा नॅरेटिव्ह विरोधी गेलं तरी संघाने प्रचंड काम केलं लोकसभेला देशभर, हे मोदींनाही माहिती आहे. म्हणजे संघाने इतकं काम केल्यामुळेच ते दोनशे चाळीसला आणि कसं बसं सरकार टिकू शकलं. आणि त्यामुळेच मी म्हणतोय की संघाचा राजकारणातला सहभाग वाढतोय. म्हणजे आधी ते आजही ते ऑन रेकॉर्ड काय म्हणतात, आम्ही कल्चरल का असे आम्ही संघात राजकारणात भाग घेत नाही, पण ते घेताना आपल्याला दिसतात पत्रकार म्हणून. जसा जसा त्यांचा सहभाग अधिक वाढेल, म्हणजे भारतीय जनता पक्ष प्रभाव कमी होतोय म्हणून संघाची जर मदत लागली कुबड्या तर संघ राजकीय होईल. आणि संघ म्हणजे तत्व किंवा प्रिन्सिपल आणि हे म्हणजे मटेरियल. भारतीय जनता पक्ष हा व्यवहार, तत्व आणि व्यवहार. तत्वाचा जर व्यवहार लागला तर तत्व पातळ व्हायला लागतात, तद्वत संघ हा पातळ होत जाईल आणि संघ राजकारणात भाग आला लागला तर संघ आधी इतका शुद्ध निश्चित राहणार नाही.
निश्चितपणे मंडळी, आपण हे सगळं पाहिलं असेल की या सगळ्या विषयावरती म्हणजे मुंबई महानगरपालिकेची निवडणूक, त्यात भाजपाच्या नेत्यांनी केलेली विधानं, मग राहुल गांधी यांनी केलेले आरोप आणि शेवटी मोदी आणि संघ, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, कारण आताच्या घडीला NarendraModi आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हे देशामध्ये सगळीकडे आपल्याला छा गेले, म्हणजे छाये हुए हे असं दिसतं आपल्याला. एकंदरीत त्यांचा प्रभाव फार मोठा आहे आणि त्यामुळे त्यांचं भवितव्य काय किंवा ते कशा दिशेने चाललेले आहेत हे सुद्धा याचा देखील विचार करणं आपल्याला आवश्यक होतं. तो करण्याचा प्रयत्न आपण आजच्या व्हिडिओमध्ये केलेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला आमच्या कमेंट सेक्शनमध्ये जाऊन सांगा. आमचा व्हिडिओ लाईक करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.